जय हिंद मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस अतिशय महत्त्वाची बातमी. ज्यांचं वय गेलेलं आहे, ज्या फॉर्म भरू शकले नाही त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, वयवाढी संदर्भात जे मुलं मॅटमध्ये गेले होते, ठीक आहे, तर mat त्या ठिकाणी निर्णय जो आलेला आहे राज्य सरकारला त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे. mat सकारात्मक आहे मित्रांनो, नक्की तुमची त्या ठिकाणी वय वाढ होणार आहे शक्यता त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. पोलीस भरतीमध्ये यावेळेस ज्या मुलांनी फॉर्म भरला नाहीये त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. तो वय वाढ होणार का, तर मॅटचा निर्णय आहे. तर सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहूया मित्रांनो. मॅटचा निर्णय त्या ठिकाणी काय आहे, तर पोलीस भरती संदर्भामध्ये वयवाढ होणार की, तर नक्की त्या ठिकाणी वयवाढ होणार आहे. ठीक आहे, तर बघा, एकूण टोटल जर पाहिले तुम्ही सतरा लाख शहात्तर हजार तुमचे फॉर्म आले होते. त्या फॉर्ममधून सुद्धा एक सात लाख ते साडेसात लाख फॉर्म मित्रांनो रद्द होणार आहेत, कॅन्सल होणार आहे. कारण काय आहे, तर कारण आहे तुमचं एकापेक्षा जास्त फॉर्म भरणे. मग एकंदरीत सध्याच्या माहितीनुसार साडेसात लाख ते आठ लाखापर्यंत तुमचे फॉर्म पोलीस भरतीचे रद्द होणार आहे. ज्या मुलाने एक फॉर्म व्यतिरिक्त दोन, चार, सात, आठ, दहा, तेवीस पर्यंत फॉर्म भरलेला आहे आणि त्यामुळे एकंदरीत पोलीस भरतीचा हा जो आकडा आहे साडेसतरा लाख फॉर्मपर्यंत गेलेला होता. आता वय वाढ, ज्या मुलांचं वय त्या ठिकाणी या पोलीस भरतीला बसलं नाहीये त्यांच्यासाठी एक सकारात्मक बातमी mat निर्णयामुळे झालेली आहे. आणि मॅटने त्या ठिकाणी राज्य सरकारला अर्थात गृह विभागाला त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी स्पष्टीकरण त्या ठिकाणी मागवलेलं आहे. तोपर्यंत लक्षात असू द्या, नवीन वय वाढ झाल्यानंतर तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी पुन्हा फॉर्म भरण्यासाठी संधी दिली जाणार आहे. आता ज्यांनी फॉर्मच भरला नाहीये त्यांचं वय वाढ होऊन काही फायदा आहे का? परंतु वय वाढ झाल्यानंतर त्यांना ज्यांचा सध्या संधी गेलेली आहे त्यांना फॉर्म भरण्यासाठी तिथं वेळ दिला जाणार आहे. एक दोन दिवस तीन दिवस त्यांच्यासाठी ठेवले जाणार आहे. त्यामुळे मॅटचा जो निर्णय आहे तर काय म्हटलं त्या ठिकाणी निर्णय मॅटने बघा, मॅटमध्ये वय वाढ करण्यासाठी जी केस सुरू होती, ज्या मुलाने केस केली होती त्या ठिकाणी त्यांच्याच बाजूने मॅटने निर्णय दिलेला आहे. काय म्हणणं आहे, मॅटने गृह विभागाला अर्थात राज्य सरकारला वय वाढ देण्यासाठी आणि त्यावर विचार करण्यासाठी तेरा जूनपर्यंत वेळ दिलेला आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी राज्य सरकार नक्कीच त्या ठिकाणी काय करेल, सकारात्मक बाजूने विचार करेल आणि त्या ठिकाणी वयवाढ जे मुलं सध्या फॉर्म भरू शकले नाही त्या सर्वांना वयवाढ मिळणार आहे. काळजी करू नका, तेरा जूनपर्यंत लक्षात असू द्या. परंतु तेरा जूनच्या अगोदरच त्या ठिकाणी एक तीस मे ते एक जूनच्या दरम्यान त्या ठिकाणी राज्य सरकार अर्थात राज्य सरकार गृह विभाग जो आहे हा गृह विभाग त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं मांडून mat समोर जे काय ते प्रकरण मांडेल आणि या ठिकाणी वयवाढ ज्या मुलांचं त्या ठिकाणी वय गेलेलं आहे त्यांना नक्कीच त्या ठिकाणी वयवाढ मित्रांनो मिळणार आहे. काळजी करू नका आणि राज्य सरकार सुद्धा या निर्णयाचं त्या ठिकाणी समर्थन करेल.
ठीक आहे. त्याचबरोबर जे तुम्हाला फॉर्म सांगितले मी साडेसतरा एक सतरा लाख शहात्तर हजार तुमचे पूर्ण पोलीस भरतीचे फॉर्म आलेले आहेत. सतरा लाख शहात्तर हजार शहात्तर हजार बघा एवढे फॉर्म आहे. यातून साधारणतः एक साडेसात लाख ते मित्रांनो आठ लाख फॉर्म तुमचे रद्द होणार आहेत. म्हणजे साधारणतः विचार केला तुमच्या दहा लाख फॉर्म त्या ठिकाणी पोलीस भरतीचे अधिकृत असू शकतात, त्यापेक्षा कमी सुद्धा. ठीक आहे. वयवाढ ज्या ज्या मित्रांचं त्या ठिकाणी सध्या फॉर्म भरू शकले नाही, तुमचे मित्र असतील, जे काही दोस्त असतील, तर सर्वांना नक्की त्या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, नक्की त्यांना त्या ठिकाणी फायदा होईल. आणि महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, हा ग्रुप जॉईन करा. ज्यावेळेस नवीन त्या ठिकाणी अपडेट असेल तर नक्की तुमच्यापर्यंत ते पोहोचेल. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जॉईन करा. लेक्चर आवडतं तर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब केलं असेल नवीन असाल तर नक्की त्या ठिकाणी सबस्क्राईब करून सुद्धा घ्या. आणि पोलीस भरतीचंच त्या ठिकाणी जिल्हा वाईज पोलीस भरती प्रत्येक जिल्ह्याचं तुमचं जी एस जी एस महत्त्वाचं, तुमचं रिझल्ट आणणारा एकच फॅक्टर आहे शंभर टक्के, तो म्हणजे जी एस. आणि या जी एसच मित्रांनो आजपासून आपलं जी एस प्लस त्या ठिकाणी मराठी व्याकरणचं लेक्चर, गणित बुद्धिमत्ता वेगळं असणार आहे, हे लेक्चर आजपासून सुरू होत आहे. लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा त्या ठिकाणी विसरू नका. थांबतो मित्रांनो, ओके, चला ऑल the best सर्वांना.